काल इथं सांगितलं की मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, माझी नाशिक पूर्वमध्ये माझं राहतं घर सोडून 1 एकर पण जमीन नाही. अहो, जे औरंगाबाद रोडला जे आता दोन उड्डाण पूल मंजूर केले, त्यांचे कार्यकर्ते तर म्हणतात उड्डाण पूल झाले तिथं. उड्डाण पूल मंजूर केले साहेब, 40-40 कोटीचे दोन उड्डाण पूल. शहरात हा रस्ता जर इथला बघितला तर गावात जायला सोयीची जागा नाहीये नाशिकपर्यंत जायला. आणि आमचा औरंगाबाद रोड चांगला खोदून त्याच्यावर काम करण्यासाठी, कॉन्क्रीट रोड करण्यासाठी चांगला रोड खोदून त्याच्यावर 40 कोटीचं काम भाच्याला, 40 कोटीचं काम दाजीला आणि 40 कोटीचं काम भावाला. आणि म्हणता की आम्ही कॉन्ट्रॅक्टर नाही, आम्ही पैसे कमवत नाही. मग पैसे हे कामं फॉरकॉनच्या नावावर कोणाचे काम आहे? गजानन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे. कोणी ऑनलाईन सर्चिंग करायची का ही गजानन ट्रेडिंग नावाची कंपनी आहे, कोणी ऑनलाईन चेक करायचं ही कंपनी कोणाची आहे, MSCB चे कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, त्याच्या आजही ऑनलाईन तुम्ही चेक करायला गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला वेबसाईटवर त्यांनी जरी राजीनामा दिलेला असेल तरी दिसेल की ही कंपनीचा फाउंडर कोण आहे. आणि वरून लोकांना सभ्यपणाच्या गोष्टी सांगवायच्या. माझी सर्व मतदारसंघातल्या बंधू माता भगिनींना सर्वांना विनंती आहे, कोणाच्याही खोटं बोलण्याला, कोणाच्याही गळ्यात हात टाकण्याला आणि बॉस म्हणणाऱ्याला बळी पडू नका. या ठिकाणी मी निश्चितपणे या मतदारसंघाचा निश्चितपणे विकास करेल आणि विकास केल्याशिवाय परत बोलणार नाही. आणि या मतदारसंघात जी गुन्हेगारी वाढलेली आहे ती निश्चितपणे तुम्हाला झालेले गुन्हेगार येत्या 23 तारखेनंतर जर आपण मला आशीर्वाद दिले तर या ठिकाणी निश्चितपणे कमी झालेले दिसेल. मी या शहरात